मेघगर्जनेसह पाऊस धुमाकूळ घालणार. पुढील 4 दिवस राज्यात कोसळणार मुसळधार पाऊस. तर या जिल्ह्यांना दिलेला आहे अलर्ट. तर कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट दिलेला आहे हे आपण पाहूया. तर विजा मेघगर्जनेसह महाराष्ट्रातील पुढील 4 दिवस हलका ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईच्या हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात 35 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाडा आणि विदर्भात धोधो पावसाची शक्यता आहे. समुद्रात हवेचे कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यामुळे पुढील 4 दिवस राज्यात अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आज मुंबई, पुण्यासह कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाचा जोर असेल असा हा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मध्यरात्रीपासून धाराशिव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालन्यासह अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. धाराशिवमधील परांडा येथे नद्यांना पूर आलेला आहे. तर सोलापूरमधील बार्शीमध्ये रस्त्यावर पाणी साचलं आहे. जालन्यातही धारा, उमरी, पाथर्डी परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, शेताला तलावाला स्वरूप, शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आहे. पुढील काही दिवस राज्याचे पावसाचे वातावरण असेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. राज्यात पुढील 4 दिवस कोणत्या ठिकाणी पाऊस पडू शकतो हे आपण पाहूया. तर पुढील 4 दिवस राज्यात कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट आहे हे आपण पाहूया. तर 23 सप्टेंबरला येलो अलर्ट या जिल्ह्यांना आहे. त्यामध्ये धुळे, जळगाव, नाशिक घाट, नाशिक, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, कोल्हापूर, सांगली, सातारा घाट, सातारा, पुणे घाट, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर उर्वरित जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. तर 25 सप्टेंबर रोजी रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर घाट, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे 25 सप्टेंबरसाठी आणि उर्वरित जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. तर 24 सप्टेंबर रोजी सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर उर्वरित जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. तर असा असणार आहे पुढील 4 दिवसाचा हवामान अंदाज.